नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेलवर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांच्या काही समस्येचे निराकरण झाल्यानंतर तुम्हाला आराम वाटेल परंतु तुम्हाला एखाद्या मित्राची किंवा जवळच्या व्यक्तीची मदत घ्यावी लागेल तुमचा आत्मविश्वास आणि मनोधैर्य समोर तुमचे विरोधक टिकू शकणार नाही प्रलंबित किंवा उधारलेले पैसे वसूल करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे आज दुसऱ्यांच्या कामात धवळाढवळ करू नका वादविवाद होण्याची शक्यता आहे एखाद्याच्या मध्यस्थीने विवादित प्रकरणे सोडवण्याचा प्रयत्न करा आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृषभ राशी आज या राशीच्या लोकांना आजचा दिवस अनुकूल असणार आहे तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी तुम्ही आता जे काही प्रयत्न कराल त्यात तुम्हाला यश मिळेल तुम्हाला कुटुंबातील सदस्याला दिलेले वचन पूर्ण करावे लागेल अन्यथा तुमचे नाते बिघडू शकते नवीन पुरस्कार मिळाल्याने वातावरण आनंदी राहील तुम्हाला तुमच्या मातृपक्षाकडून आर्थिक लाभ होताना दिसत आहे तुम्ही एखाद्या सामाजिक मेळाव्यात सहभागी होऊ शकता आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांचे सकाळी मानसिक अस्वस्थता असू शकते अज्ञाताबद्दल भीती आणि चिंता कायम राहू शकते शत्रू वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतील परंतु तुमचे उत्पन्न चांगले राहील तुम्हाला तुमच्या मुलीकडून धैर्य आणि शक्ती मिळेल बाह्य मदतीची अपेक्षा व्यर्थ ठरेल दुपारनंतर परिस्थिती तुमच्या बाजूने असेल आणि तुमचे विरोधक कमकुवत होतील कामाच्या ठिकाणी सावध राहा आणि अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका संध्याकाळी परिस्थिती सुधारेल आणि उत्पन्न वाढेल आजचा उपाय आज गोविंदाय नमह केशवाय नमह या मंत्राचा जप करा कर्कराशी आज या राशीचे लोकांना उधार दिलेले पैसे परत मिळण्याची आशा आहे तुमचे बजेट संतुलित ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल तुम्हाला स्वतःमध्ये सकारात्मक ऊर्जा जाणवेल एखाद्या दैवी शक्तीचा आशीर्वाद मिळू शकतो आज शेजाऱ्यांशी काही प्रकरणांवर वाद होऊ शकतात तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा कारण त्याचा तुमच्या सन्मानावरही परिणाम होईल आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांना सकाळी विरोधाचा सामना करावा लागू शकतो परंतु दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले कोणतेही काम पूर्ण होईल आणि सर्वत्र तुमची प्रशंसा होईल प्रवास लाभदायक असेल आणि विरोधकांना पराभूत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल दुपारी कामाच्या ठिकाणी वाद होतील आणि नोकरदारांना व्यवसायात अडचणी येऊ शकतात संध्याकाळी तुम्हाला तुमच्या मित्रांना मदत करावी लागेल धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल आजचा उपाय आज शनिदेवाची उपासना करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांचे उत्पन्न चांगले राहील आणि काम जास्त होईल इच्छित यश प्राप्त होईल आणि कुटुंबात वर्चस्व राहील दुपारी काही समस्या उद्भवू शकतात त्यामुळे कामाच्या ठिकाणी सतर्क राहा तुमच्या योजना कोणालाही सांगू नका आणि स्वतःवर विश्वास ठेवा संध्याकाळपासून परिस्थिती अनुकूल होईल प्रवास यशस्वी होईल आणि जबाबदारी वाढण्याची शक्यता आहे उत्पन्न जास्त होईल व्यवसायात यश आणि नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांनी सामाजिक कार्यात गुंतल्याने तुमचे व्यक्तिमत्व आणखी वाढवण्याची संधी मिळेल मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय घेणार असाल तर त्याचा गांभीर्याने विचार करा तुमचे काम होऊ शकते तरुणांना भविष्यासाठी केलेल्या प्रयत्नांमध्ये यश मिळेल आज कोणत्याही मतावर विचार करता वागू नका यामुळे तुमचे काम बिघडू शकते मुलांसोबतही थोडा वेळ घालवा आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांनी सकाळी घेतलेले काही निर्णय स्वार्थी असू शकतात परंतु ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील जवळपासचे लोक तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करू शकतात म्हणून सावध रहा जोखमीची गुंतवणूक टाळा आणि कोणाच्याही प्रभावाखाली येऊ नका नोकरीतही सावध रहा निर्णय घेण्याची क्षमता स्थिर राहील आणि प्रत्येक कार्य कार्यक्षमतेने कार्य पूर्ण होईल परंतु वारंवार निर्णय बदलण्याची प्रवृत्ती असू शकते आजचा उपाय आज श्री हनुमानाची उपासना करा आत्मविश्वास वाढेल धनुराशी आज या राशीच्या लोकांना अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता आहे प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि कोणताही अडथळा तुम्हाला त्रास देणार नाही कुटुंबात उत्सवाचे वातावरण राहील आणि वर्चस्व वाढेल महिलांना व्यवसायात यश आणि लाभ मिळेल करिअर मधून समाधान मिळेल आणि व्यवसायात शांतता राहील स्पर्धांमध्ये तुम्ही उत्कृष्ट कामगिरी कराल आणि तुमचे कुटुंबी आनंदी राहतील अडथळे दूर होतील आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा यश मिळेल मकर राशी आज या राशीच्या लोकांना कामात प्रयत्नांमध्ये यश मिळेल सकाळी यश आणि उत्पन्न राहील कार्यक्षेत्रात विस्तार व सहकार्य राहील दुपारनंतर काही समस्या उद्भवू शकतात उत्पन्नात घट होऊ शकते आणि अपेक्षित सहकार्य मिळणार नाही संध्याकाळी परिस्थिती पुन्हा अनुकूल होईल व्यवसाय चांगला राहील आणि नोकरीत जबाबदारी वाढेल वैवाहिक सुख प्राप्त होईल आजचा उपाय आज सूर्य करा आत्मबल वाढेल कुंभ राशी आज या राशीचे लोकांना कामाची सकाळी चिंता राहील परंतु हळूहळू परिस्थिती सुधारण्याच्या दिशेने जाईल कर्जातून मुक्ती मिळण्याची शक्यता आहे आणि इतर क्षेत्रातही फायदा होईल काही मोठी कामे पूर्ण होतील आणि पाहुण्यांचे आगमन संभवते बचत वाढेल कामाची व्याप्ती वाढेल आणि नोकरीत जबाबदारी वाढेल आज तुमची तुमच्या प्रियकराबद्दल अनादराची भावना उद्भवू शकते म्हणून धीर धरा दात आणि पोटदुखीची समस्या असू शकते आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा मीन राशी आज या राशीच्या लोकांची दिवसाची सुरुवात कठीण होऊ शकते उत्पन्न कमी खर्च जास्त दुपारनंतर तुम्हाला आराम वाटेल एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला भेटू शकता मस्करीमुळे वाद होऊ शकतो परंतु तुम्हाला चांगली बातमी देखील मिळेल व्यवसायात प्रशासकीय अडचणी निर्माण होऊ शकतात नोकरीत अधिकारी आनंदी राहतील पोट आणि कंबरेत दुखणे किंवा दुखापत होण्याची शक्यता आहे संध्याकाळी उत्पन्नात सुधारणा होईल आणि तुम्हाला सहकार्य मिळेल प्रेम जीवनात तुम्हाला आनंद मिळेल आजचा उपाय आज देवी महालक्ष्मीची आराधना करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा